उन्हाळ्याची चाहूल लागली की सर्व गृहिणींना वेध लागतात ते उन्हाळा कामाचे, आणि त्यात सर्वात आधी केलं जाणारं काम म्हणजे मसाला. रोजच्या जेवणाची लज्जत वाढवणारा मसाला. तर चला तर मग वळूयात मिरच्यांकडे. तर मिरच्या सगळ्यात आधी मी सुकायला टाकलेल्या आहेत. तर ही साधी मिरची आहे किंवा तुम्ही याला संकेश्वरी मिरचीसुद्धा म्हणू शकता. कमी तिखट अशी ही मिरची आहे. जर तुम्हाला नॉर्मल तिखट मसाला हवा असेल तर ही वापरा. मसाला भरून ठेवण्यासाठी चिनी मातीची बरणी स्वच्छ धुवून उन्हाला ठेवलेली आहे सुकण्यासाठी. भाजी बघताच तोंडाला पाणी सुटणारी किंवा एकाऐवजी दोन भाकऱ्या खाव्याशी वाटणारी अशी ही बेडगी मिरची. भाजीला एक नंबर रंग येतो, कट येतो. कवर त्याचं जास्त जाड असल्यामुळे त्याला जरा वेळ लागतो सुकायला. जोपर्यंत ती कडक होत नाही तोपर्यंत तिला ऊन दाखवायचं आहे. मिरच्या आणायच्या एक दिवस आधी कांदा उभा चिरून उन्हात घातलेला आहे. कांद्यातलं पाणी सुकून तो व्यवस्थित कोरडा होण्यासाठी, सुका होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यासाठी एक दिवस आधीपासूनच कांदा चिरून सुकत घातलेला आहे. त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईपर्यंत व्यवस्थित कोरडा सुकवायचा आहे. पुढची मिरची आहे लवंगी मिरची. ही आहे लवंगी मिरची. आहा हा हा, झणझणीत मसाला, झणझणीत जेवण पाहिजे असेल तर ह्या मिरचीशिवाय पर्यायच नाही. दिसायला लहान, मूर्ती लहान पण कीर्ती महान, या प्रकारे ही लवंगी मिरची असते. ही साधी मिरची आहे कमी तिखट आणि ही लवंगी मिरची आहे. पाहू शकता दोन्हीमधला फरक. ही जरा जाड असते आणि ही लवंगी मिरची छोटी असते पण तिखट भरपूर असते. तर हीच लवंगी मिरची मी 2-3 टप्प्यात ठेवली आहे. जास्त पसरून यासाठी नाही ठेवली आहे की ती, तर ही मिरची व्यवस्थित कडक झालेली आहे, तापलेली आहे, त्यामुळे त्याला जास्त पसरवून टाकायची गरज नाही. उरलेल्या 2 मिरच्यांना कमीत कमी 2 दिवस म्हणजेच की त्या कडक होईपर्यंत ऊन द्यायचं आहे. लवकरच भेटूयात मसाल्याच्या रेसिपीत. धन्यवाद.